नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 23 June 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज आपल्याला कांद्यासाठी काय दर पाहायला मिळते. तर कांद्याच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला बऱ्याच दिवसापासून 1 ते 2 रुपयाचा बदल कमी जास्त होताना पाहायला मिळतो. परंतु या ठिकाणी आपल्याला बरेच दिवसापासून साधारणतः 25 ते 30 रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पूर्ण कांद्यासाठी स्थिरता पाहायला मिळालेली आहे. कांद्याचं भावामध्ये बदल न होण्याचं कारण म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्याला पहिला पाऊस जो झालेला आहे तो 1 जूनच्या आसपास भरपूर ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. परंतु दुसरा जो पाऊस आहे या ठिकाणी आपल्याला पावसाचं प्रमाण या ठिकाणी झालेलं नसल्यामुळे पेरणी, त्याचबरोबर काही भागामध्ये विहिरींसाठी किंवा नद्यांना पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध न झाल्यामुळे या ठिकाणीमध्ये कांद्याच्या दरामध्ये आपल्याला या ठिकाणी जो काही आपल्याला दर जो आहे तो या ठिकाणी आपल्याला स्थिर पाहायला मिळतो. तर पाऊस जर झाला तर शक्यता आपल्याला जास्त आहे की कांद्याच्या दरामध्ये आपल्याला काही थोडाफार बदल पाहायला मिळू शकतो. तर त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहूयात की आज कांद्याच्या दरामध्ये आपल्याला काय बदल पाहायला मिळतोय का, त्याचबरोबर कांद्याचे दर या ठिकाणी आपल्याला कोणत्या क्वालिटीसाठी काय दर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. चला तर पाहूयात. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळतो. तर मीडियम साईजमध्ये कांद्यासाठी आपल्याला दर जे आहे ते कमीत कमी 22 रुपये ते किलो ते जास्तीत जास्त 26 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला या कांद्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला या कांद्यासाठी 22 रुपये किलो ते या ठिकाणी 26 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर एक नंबर क्वालिटीच्या टॉप कांद्याला दर या ठिकाणी आपल्याला आज जो आहे तो 28 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्याला 28 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी या कांद्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांदा आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला 1-2 रुपयांनी कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर या ठिकाणी कांद्या पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा आहे. तर या ठिकाणी या कांद्यासाठी 24 रुपये ते 26 रुपये या ठिकाणी आपल्याला या कांद्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला कांद्यासाठी स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता खराब कांदा या ठिकाणी आपल्याला नासलेल्या कांद्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर खराब कांदा होण्याचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला यंदाच्या वर्षी आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळाल्यामुळे जरी भाव जरी वाढत असले तरी शेतकऱ्यांचे या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला या ठिकाणी आपल्याला चांगला दर्जा पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला कमीत कमी कांद्यासाठी 24 रुपये ते जास्तीत जास्त 28 रुपये किलो या ठिकाणी टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर लहान साईजमध्ये त्याचबरोबर मिडियम कांद्यासाठी दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकता. तर या कांद्यासाठी आपल्याला दर जे आहे तो कमीत कमी 18 रुपये किलो ते जास्तीत जास्त 24 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर लहान साईजमध्ये आपल्याला या कांद्यासाठी दर चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. तर कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला भरपूर आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी तर या ठिकाणी आपण पाहू शकता शिंगडी कांदा जो आहे तो साधारणतः कमीत कमी 12 रुपये किलो ते जास्तीत जास्त 20 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला या कांद्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर लहान कांद्यासाठी दर या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळतात. तर आवकही आहे, त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला कोणताही बदल पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर पाऊस झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरामध्ये आपल्याला काय बदल पाहायला मिळतो का हे आता थोडंसं पाहण्याची गरज आहे. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील.